जय जय विठोबा रखुमाई. मृत्युलोकी आम्हा आवडते परी नाही एका हरिनामे विना विठले हे चित्त प्रपंचापासून वमणते मनी बैसले. ते मागच्या अभंगाचा संबंध घेऊन हा अभंग आलेला आहे की बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाथाळीला संसार केला षडूर्मीचा मार. त्याही अभंगामध्ये संसाराला लाथाळलं, मनातून वजा करून टाकला. जरी त्या प्रपंचात देहरूपाने आम्ही राहत असलो तरी आमचे देह मृत्यूलोकामध्ये केवळ मेलेल्या शरीरासारखे आहेत असं सांगायचा भाग दिसतो आहे. आम्ही जरी शरीराने राहत असलो तरी जसे तुकोबाराय म्हणतात, काय खातो आम्ही कासया सांगाते, आम्ही काय खातो. समाज हा जे जीव असतात ते विषय सेवन करत असतात. काय खातात म्हणजे विषय खातात. सगळ्या विषयांचं सेवन जो करतो त्याचं नाव जीव आहे. आणि त्या जोपर्यंत हे सारे विषय आवडतात तोपर्यंत त्याला देव कधी आवडत नाही, असा विषय मागच्या अभंगातही झाला. या अभंगात तुकोबाराय म्हणतात की या मृत्यूलोकात, किंवा असा प्रश्न केला की तुकोबाराय का हो तुम्ही लाथाळीला संसार केला षडूर्मीचा मार, हा संसार तुम्ही लाथाळला, तो कसा लाथाळला? तर संसारातले दोन बलवान घटक तुकोबारायांनी या अभंगात वर्णन केलेले दिसत आहेत. आणि त्या दोन घटकांचा ज्याच्याकडून त्याग घडला तर त्याच्याकडून संसार लाथाळला जाऊ शकतो. म्हणून मागच्या अभंगाचा संबंध घेऊन तुकोबाराय बोलत आहेत की या मृत्यूलोकात आम्हाला देवाला सोडून दुसरं काहीच आवडत नाही, एकच आवडतं आणि देव, आणि त्याच्याही पेक्षा त्याचं नाम जास्त आवडतं. मृत्यूलोकी आम्हा आवडते परी नाही एका हरिनामे विना. या मृत्यूलोकात आम्हाला काहीच आवडत नाही असं नाही, तर आवडतं, पण हरिनाम आवडतं. दुसरे कोणतेही परी म्हणजे प्रकार, दुसरे कोणतेही प्रकार आम्हाला आवडीचे नाहीत. आमच्या आवडीचा केवळ एक हरिनाम आहे, ते सोडून दुसरे कोणतेही प्रकार आम्हाला आवडत नाहीत असं तुकोबाराय सांगतात. म्हणजे त्यांना या लोकात आवडतं पण हरीचं नाम आवडतं. म्हणून अखंड तुकोबारायांनी वाणीने अखंड भगवंताच्या भजनामध्ये वाणी लावली. या जेव्हापासून ते पारमार्थिक बोलू लागले तेव्हा विठ्ठलाला सोडून त्यांनी काही बोललं नाही.
अखंड खंडेना, अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण.
अखंड खंडेना जीवन, हां, तेव्हा रामकृष्ण नारायण, अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण.
रामकृष्ण नारायण.
हां, पूर्ण नाही केलं तुम्ही. त्या रामकृष्ण नारायण अखंड वाणीतून बाहेर पडणं हे विशेष तुकोबरायांच्या बाबतीत होतं. त्यांनी दुसरं काही साधनही केलं नाही, एकच साधन देवाच्या नामाचं, आणि ते इतक्या आवडीने, इतक्या आवडीने की त्याच्यापेक्षा दुसरं काहीच आवडत नाही, देवाच्या नामापेक्षा दुसरं काहीच आवडत नाही, हे तुकोबरायांनी सांगितलं. या मृत्यूलोकात त्याचं नावच अभंगाची सुरुवात करताना मृत्यूलोक केलेलं आहे. म्हणजे याच्यातले सगळेच मरतात, नाश पावतात, सगळेच पदार्थ नाश पावतात, फक्त सत्यतो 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 विठ्ठला किंवा सत्य साचे खरे नाम विठोबाचे बरे. या मृत्यूलोकात सत्य, साच आणि खरं जर काय असेल तर विठ्ठलाचं नाम आहे, तेवढं शिल्लक राहतं आणि ते सत्य आहे असं तुकोबाराय छातीठोकपणे सांगतात, इथेही सांगतात, अनेक अभंगामध्ये त्यांनी सांगितलं. म्हणून आम्ही फक्त एक हरिनामच घेतो, ते सोडून या मृत्यूलोकात दुसरं घेण्यायोग्य पदार्थ नाही.
निजनिष्ठा नाम घ्यावे, विठोबाशी शरण.
विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे असं लोकांनाही सांगितलं. त्या तुकोबाराय नामस्मरण करतायत तर नामच घेतात आणि दुसऱ्या आवडीचा कोणताच प्रकार त्यांचा आवडीचा असा वाटत नाही. चित्त म्हटलं की आवड असतेच. जीवाच्या ठिकाणी चित्त आहे, संतांच्या ठिकाणी बी चित्त आहे. एका प्रकारची मायाकृत वृत्ती देवाच्या ठिकाणी सुद्धा राहते, म्हणजे चित्त तेही राहतं असं म्हणावं लागेल आणि म्हणावंच लागेल, कारण त्याला जर चित्त नसतं तरी अवतार धारण केले नसते. कारण अवतार धारण करतानाही त्याला धर्माधर्माचा विचार करावा लागतो, म्हणजे चित्त आहे, ते चांगलं का असाना पण चित्त आहे मायावृत्तीचं. संतांच्या ठिकाणी बी चित्त आहे, पण भगवत प्रेमविषयक चित्त आहे, आणि जीवाचं जे चित्त आहे ते संसार प्रेमविषयक आहे.
चित्ताचे आसन तुका करीत.
हां, तिथं कीर्तन करतात ते. म्हणून तिघांचे तीन चित्त आहेत. भगवत वत्सल देव आहे म्हणून त्याचं चित्त भगवत वत्सल आहे. संतांच्या विषयी त्याला आदर आहे, भाव आहे. तर असं भगवंताचं चित्त आहे. दुसरं जे आहे तर संत चित्तामध्ये देवच बसतो, दुसरं काही बसत नाही. साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली एरजार झाला सफल व्यापार. तेव्हा ज्यांनी फक्त देवाला हृदयात साठवला, चित्तात साठवला, चित्त हृदय मन, तर हे शब्द एकार्थवाची येत राहतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शब्दांचा उल्लेख केला जातो. तर त्या आम्हाला या मृत्यूलोकात फक्त एकच परी म्हणजे प्रकार आवडतो आणि तो आहे हरिनामाचा. तुकोबरायांनी तो घेतला, पूर्वीपासून घेत आले. या ठिकाणी जन्म झाल्यानंतरही म्हणजे अवतार कार्यामध्ये सुद्धा हरिनामच घेतलं, दुसरं कोणतंच साधन केलं नाही आणि लोकांनाही हरिनामच घ्यायला लावलं.
आणि एकमेव एकच आवडीचा प्रकार आहे असं छातीठोकपणे तुकोबारायांनी सांगितलेलं आहे.
आवडीने भावे हरिनाम तुझी.
तुझी चिंता त्याशी सर्व आहे. त्या जो कोणी आवडीने त्याचं नाव घेईल, आवडे त्या तुकोबारायांच्या आवडीचे अनेक प्रकार नाहीत, जीवाच्या आवडीचे अनेक प्रकार आहेत, त्याच्यामध्ये हरिनामही असतं. म्हणजे आपल्याला हरिनाम अजिबातच आवडत नाही असं नाही, पण त्या आवडीच्या अनेक प्रकाराच्यात एक वाण, आपण म्हणतो सगळ्या सगळ्या प्रकारचे वाण आहेत आपल्याजवळ, त्याच्यातलं नामरूपी एक वाण आहे आपल्याकडे, तोही आवडतो. म्हणून तर तुम्ही हरिपाठ करता, देवाचं नामस्मरण करता. तर आवड नसती तर कशाला केलं असतं बा, थोडं का होईना आम्हाला आवडतं, पण तुकोबारायांच्या इतकं आवडत नाही. म्हणजे आम्हाला आवडतच नाही असं नाही, पण तुकोबारायांच्या इतकं नाही आवडत, तर थोडंसं आवडतं. आणि बाकी अन्य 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 सगळ्या ठिकाणी थोडी थोडी आवड गुंतलेली आहे. आणि याच्यातली बलाढ्य आवड कोणती असेल तर धन आणि स्त्री याच्याविषयी या अभंगामध्ये खाली दोन चरण स्पेशल टाकलेले येतं, जे जीवाला, कारण त्याला त्याच्यातूनच काढायचं आहे. तेव्हा तुकोबाराय म्हणतात आम्हाला एका हरिनामाच्या शिवाय दुसरं काही चित्ताला आवडत नाही. तर आवडीचा विषय असा असतो, ज्याची गोडी चाखलेली असते तो पदार्थ आवडत असतो, ज्याची चव आपल्याला माहीत नाही तो पदार्थ आवडत नाही. ते काल याने ते सचिननी फळं आणली, कोणती ते ड्रॅगन फ्रूट, हां ड्रॅगन फ्रूट आणलं ते, आणि ड्रॅगन फ्रूट्स म्हणतात का त्याला, हां ड्रॅगन फ्रूट्स, हां मग ते आणलं. ते काय हो मी तर म्हणजे त्यांनी ते फोडल्यावरती बाईने असं ठेवलं, बाईच्या ताटात ठेवलं. त्याचे म्हणते हे काय आहे? ते म्हणतो ओळख बरं. ते म्हणतो हा सफरचंद आहे. हा म्हणजे सफरचंद असतं असलं. आणि त्यांनी कापून असं ठेवलं का ना, त्याने असं तोंडात टाकलं आणि ते एक खाल्ल्यावर ते म्हटले हे बाकीचं नको कोण मला नको हे असलं. त्यांनी ह्याला काय चव नाही काय नाही, आणि त्याचे काय नाही चव बी नाही काय नाही. हां ते म्हणले हे कशी काय असं कसलं कसं काय लागतंय? म्हटलं काय नाही, निवडुंगाच्या बोंडासारखं आहे. आम्ही शाळेत जाताना अशी पाडायचो, काटे बिटे तरवाडाने झाडायचे आणि त्यातलं काढायचं, आणि ते किती लय गोड आहे भारी.
ते गोड लागायचं. आधी
हेच आहे, सेम आहे, फक्त काटे त्याला.
ते हां याला काट, हां त्याच्यातल्या
याला किती
ते झाड
बिया निवडुंगाच्या आतल्या बिया मोठ्या राहतात.
चांगला राहत
हां आणि ते ते तरी चविष्ट लागते, ह्याला काय चव बी नाही काय नाही,
झाड सेम आहे.
गोड
पांचट कसं तरी लागते.
ते तसं झालं ना, सीताफळाचे नवीन जे प्रकार काढले ना, त्यांना चव नाही, गावराला चव आहे, तसंच हे प्रकार आहे.
हा हा काय नाही काय नाही काय तसं ह्याचंही काहीच नाही. ते मग बाईनी तर ते सगळं तसंच टाकून दिलं, धुवून टाकलं ते. ते म्हणजे ह्याला चव नाही काय नाही, काही खात्यात म्हटले असे. <laughs> तर आता त्याची चव नाही, पण ज्याच्या तोंडाला लागलेली असेल ते म्हणत असेल खावं, असं आहे ते, कारण त्याला ती चव लागली. तुम्हाला गावरान सीताफळाची चव माहिती, त्यामुळे ही सीताफळं तोंडात धरूशी वाटेना आहे ना, म्हणजे त्याची चव आवडीचा प्रकार बनतो. तुकोबारायांच्या तोंडात हरिनामाची चव लागली आणि त्या चवीचं इतकं वैभव वाढलं की त्यांना दुसरं काही दुसरं काही म्हणजे ते वाणीने दुसरं बोलत सुद्धा नाही, म्हणजे पूर्ण वाणी त्या देवाला समर्पित केली. समर्पिली वाणी पांडुरंगे घेते धनी.
पांडुरंग पूजा होती मग
हां, पूजा होते मुक्ता फळी, ती बी वाणीनेच पूजा करतात. म्हणजे नाम हे त्यांनी पूजेसाठी वापरलं. पूजेसाठी धूप दीप नैवेद्य हे बाकीचे साहित्य नाही वापरले, नामालाच धूप केलं, नामालाच दीप केलं, नामालाच नैवेद्य बनवलं.
नामच.
जे काय आहे, काय अभंग,
करोनी पूजा.
कासयाने पूजा
कासयाने पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी आता. आता त्याच्यात थोडं वेगळं आहे, नाम हीच पूजा आहे, असा अभंग.
पुस्तके नाव तरी नाम तुझे.
नाम गावे नाम द्यावे नाम नाम विठोबासी वाहू.
नाम गाऊ नाम विठोबाशी
वाहण्यासाठी सुद्धा पत्रम पुष्पम फलम तोयम नाही, विठ्ठलाचं नामच विठ्ठलाला वाहू. अशा प्रकारच्या तुकोबारायांची ही जी पूजा आहे. म्हणून ज्याच्यात जे हे केलेलं आहे, आपण काकडीच्या अभंगात म्हणतो बघा तो अभंग,
समर्पिली वाणी
वाणी झाली समर्पण केली, पण ते दुसरे काही नाही, बोलण्याचे नाही.
देवा विना
एका आता देवाविना काही, म्हणजे त्या वाणीला इतकी पतिव्रता बनवली की देवाशिवाय ती वाणी काही बोलतच नाही. तर असे आजही साधू आहेत आमचे भीमदादासारखे.
माझी मत झाली अनावर वाचा छंद या नामा.
हां, पण ती वाणी मग नंतर अनावर झाली, पण आवडीच्या दृष्टीने ते दुसरं काही घेत नाही. आमचे भीमदादा आहेत ना, तर भीमदादा सुद्धा ज्ञानेश्वरीची ओवी सोडून काय बोलतात का? काय नाही. तुम्ही त्यांच्याबरोबर प्रपंचाचा नका मजपासी वधू, प्रपंचाच्या गोष्टी तुम्ही नाही तर घरचं सगळं कुटाणा घेऊन येताल आणि इकडे येऊन सांगायला सुरुवात करताल.
प्रपंचात
तर तुकोबाराय म्हणतात आता माझ्याजवळ प्रपंचाच्या गोष्टीसुद्धा बोलू नका.
बोलू नका.
त्याचं का आम्हाला त्याच्याविषयी आवडच नाही, त्याच्याविषयी तुम्ही काय. बरं दुसरी गोष्ट आहे, किती जरी प्रपंचाचा उकरडा उकडला तरी त्याच्यातून काय निघणार आहे हो? त्याच्यातून काही निघत नाही आहे, तेच निघतंय, ते रडगाणं चालू आहे ते. तेव्हा हे नका करू. मग आता असं करा, एका हरिनामाशिवाय दुसरं काही नाही. हे त्यांनी त्यांची वाणी देवाविषयी पतिव्रता बनवली आणि देवाला सोडून दुसरं काही गात नाही. तर अतिशय श्रेष्ठ असे साधकांच्या जीवनात प्रकाश टाकणारा हा अभंग.
तुकोबाराय म्हणतात तेव्हा या मृत्यूलोकात आम्हाला काहीच आवडत नाही असं नाही, तर एका हरिनामाशिवाय काही आवडत नाही. म्हणून मना लागला असे छंद, त्या मनाला गोविंदाचा छंद लागलेला आहे आणि केवळ एक देवच त्या मनाला आवडतो, दुसरं काही आवडत नाही.
गोविंद गोविंद म्हणाला.
म्हणजे त्या आवडीचा विषय एकच झाला. आवडीचा विषय काय झालेला आहे?
एकच
एकच झालेला आहे. याला म्हणजे एकच विषय होणं, हां
विषय तो सकळांचा
विषय तो
ते वेगळं.
हा त्या आहे त्या गोपिकांचा आहे की एक विषय तो सकळांचा हरी, त्याच्या आवडीने आवडी इतरी, असं म्हटलंय तिथं.
हो,
त्याच्या आवडीने दुसऱ्या गोष्टी आवडतात, पण मुख्य आवडीचा विषय तो.
तोच
पण इथे यांच्या आवडीचा देव नसून नाम आहे.
नामच.
हां, तुकोबारायांना देव बी नाही धरला त्यांनी, तर देवाचं नाम धरलेलं आहे. आणि त्या नामा जसा पाठीमागच्या या अभंगातून म्हटले की आम्ही या ठिकाणी कशासाठी आलेलो आहे, त्यांना याचा हा आम्ही नामाचे धारक,
नामा एकंदर शिका पाठविला माचे धारक मेनो
नेनो प्रकार.
एकंदर शिक्का पाठविला यह लोका, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, मी नामाचा धारक आहे.
कमी नामाचा.
आणि म्हणून ते आजचे धारक नाहीत, म्हणजे त्यांची नामाविषयीची आवड ही युगानुयुग राहिलेली आहे. मागच्या अनेक अवतारात त्यांनी हरीचं नामस्मरण केलेलं आहे आणि आत्ताही देवाचं नामस्मरण करण्यासाठी तुकोबाराय म्हणतात या मृत्यूलोकात जरी आम्ही मानवी शरीर घेऊन आलेलो असलो तरी आमच्या आवडीचा विषय नाही एका हरी नामेविन.